ही एजन्सी त्यांच्याकडे ती एजन्सी त्यांच्याकडे ही एजन्सी त्यांच्याकडे ती एजन्सी त्यांच्याकडे सगळ्या एजन्सी घेऊन का अरे का खातात खाता तुम्ही खायला तर भादरच लागते ना पिव तरी टाकलं तर भाजर या हो दीड दाक्षीत आणखी काय खातात मग एवढा पैसा पाहिजे कशाला त्याला वाटे होतो काही राहिलं पाहिजे काही नाही गरीबाला जर तर मिळायच दूर तुम्हाला एवढा पैसा पाहिजे कशाला मला खरंच प्रश्न पडतो माणसाची भूक असाही संजय शिरला कसा राहतो महाराष्ट्राला माहिती गेले संजय सिरसाट टाईट राहतो संजय एक तिकडं फ्लॅट आहे इकडं असं आहे तसं डायरेक्ट दाखवतो आपण कुणाला घाबरत नाही आपण काका आपण कुणाला घाबरत नाही कारण आपण करतो तर प्रामाणिकतेने करतो कुणाचे हा पैसे कुणाचे खात नाही आपण एवढं खातून सांगतो विकास कुठं करायचा असतो विकासाची काही व्याख्या आहे का नाही विकास तुम्ही कुठे करता आता हा सुरक्ष पाटील तर मत मागायला जाईल कुणाकडे जाईल तिथे लोक राहतील तिकडं नाही त्या शेतात जाऊन मत मागेल नाही नाही शेतामध्ये एक गेला सकाळी चला तिकडं मत मागायचं जिथे लोक राहतात तिथे माणूस मत मागतो ना मावशी तुमच्या इतर ड्रेनेज लाईन करून देईल तुमच्या इथरचा रस्ता करून देईल तुमच्या इथं लाईट लावून देईल मावशी चिंता करू नका काही कॉर्पोरेशन मध्ये नगरपालिकेमध्ये काही काम तर करून देईल एवढं करतो ना आपण यांचा विकास कुठं ज्या ठिकाणी ओपन जागा आहे तिथं लेआउट आहे तिथं असते आहे का नाही इथं म्हणजे जिथं लेआउट आहे काहीच तिथं रस्ते जिथे लोक राहतात तिथं रस्ते नाही या आजोबारी पहिल्यांदा पाहतो असं नसतं सगळं तो पैसा हा आपला नसतो सरकार कोणाचाही असो पैसा हा जनतेचा असतो जनतेचा आणि मग जनतेचा पैसा हा जनतेसाठी वापरायचा असतो पहिले काही वेळ झालं पहिले तर काळ गेला आता लोक राजकारणाला घाबरत नाही पुढाऱ्याला घाबरत नाही मंत्र्याला घाबरत नाही काबडतोब सांगतात हे इथं भ्रष्टाचार झाला काबडतोब बोलतात लोक यांनी केलं तर जातीचं राजकारण केलं यांचं राजकारण सुरुवात अशी झाली हे दलित तो आला त्याला वाटतं बाबासाहेबाचं नाव घेतो माणूस मोठा आहे पण बाबासाहेबाचं नाव घेतो मुसलमान आले आदा बादा आदा भैया भेटो ते चाहते रे निको त्यालाही वाटत मुसलमानचा सन्मान झाला पाटील रामराम पाटील तुमच्यामुळे तर राजकारण मी आलो किनार तर तुम्हाला कामे लवकर करावं सर यांच्यासारखे किती बळी गेले जाहीर किती मोठी एक माणूस आता एक माणूस राजकारणामध्ये आम्ही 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 सांगू शकतो कार्यकर्त्याला बरोबर घेतो ना तुम्ही त्याचे तो आपले झेंडे घेतो ना तो आपल्यासाठी घोषणा देतो ना तो घराची राखरामण करतो ना अरे त्याला मोठं करायचं शिका ना स्वतः मोठं होऊन काय होईल ज्या दिवशी कार्यकर्ता मोठा होईल त्या टायमाला लोक तुम्हाला देता म्हणतील